ट्विटर ट्रेंडमध्ये देवाचा न्याय हा पहिल्या क्रमांकावर आहे. सोशल मीडियावर एन्काउंटरचं जोरदार समर्थन केलं जात आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर पोस्टचा पाऊस पडल्याचं दिसून येत आहे. अक्षय शिंदे जो आरोपी होता बदलापूरमधील चिमुरडीवर झालेल्या अत्याचार प्रकरणातला आणि त्याच्या एन्काउंटर पोलिसांनी केला आहे. पोलीस खातं हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीत येतं, त्यामुळे आता या एन्काउंटर नंतर देशभरातील ट्विटरवर ट्रेंड आहे एक शब्द, तो म्हणजे देवाचा न्याय. पहिल्या क्रमांकावर देवाचा न्याय ट्रेंड करत असल्याची माहिती आहे. सोशल मीडियावर एन्काउंटरचा जोरदार समर्थन केलं जातं आणि त्याचबरोबर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर पोस्टचा पाऊस पडल्याचं दिसून येत आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. आज ट्रेंडिंगमध्ये देवाचा न्याय आहे, हॅशटॅग देवाचा न्याय हे ट्रेंड करताना दिसून येते. आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला आहे. त्यानं पोलिसांवर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला होता, पोलिसांना ठार करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला ठार केल्याचं, एन्काउंटर केल्याचं सांगितलं जात होतं आणि त्यानंतर आता या एन्काउंटरचं समर्थन केलं जात आहे. हॅशटॅग देवाचा न्याय ट्विटरवर ट्रेंडिंगमध्ये.